राज्यात काही दिवसांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला स्पष्ट बहुमत मिळालं आहे. यानंतर भाजपच्या devendra fadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाची तर eknath shinde आणि ajit pawar यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. अशात आता लवकरच महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होणार. या मंत्रिमंडळात स्थान मिळावे म्हणून महायुतीतील सर्वच पक्षांच्या आमदारांनी कंबर कसली. पुणे जिल्ह्यातील जुन्नरचे अपक्ष आमदार Sharad Sonawane यांनी महायुतीकडून मंत्रिपद मिळावे म्हणून विधानभवनाच्या पायऱ्यांवर बसत मंत्रिपदाची मागणी करणारे फलक झळकावले आहे. सध्या आमदार Sharad Sonawane यांच्या या अनोख्या मागणीची राज्यभरात चर्चा होते. Sharad Sonawane यांच्या मंत्रिपदाच्या मागणीचा महायुतीचे नेते विचार करणार का हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. पुणे जिल्ह्यातील जुन्नर विधानसभा मतदारसंघातून यंदा अपक्ष लढलेल्या Sharad Sonawane यांनी बाजी मारली. निवडणुकीतील विजयानंतर सोनवणे यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेला आपला पाठिंबा जाहीर केला. अशात आज विधानसभेच्या विशेष अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी Sharad Sonawane यांनी महायुतीकडून मंत्रिपद मिळावे अशी अपेक्षा व्यक्त केली. मंत्रिपदाची मागणी करण्यासाठी आमदार Sharad Sonawane हे विधानभवनाच्या पायऱ्यांवर बसले होते. यावेळी त्यांच्या हातात असलेल्या फलकावर लिहिले होते की, यशवंतरावांनी केली किल्ले शिवनेरीवरून सुरुवात, शिवजन्मभूमीचा करू सन्मान, महायुती देईल मंत्रिमंडळात स्थान. दरम्यान आमदार Sharad Sonawane यांच्या हातात असलेल्या फलकावर छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी, बाळासाहेब ठाकरे, मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांचेही फोटो आहेत. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी बंड केल्यानंतर जुन्नरचे माजी आमदार Sharad Sonawane यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली होती. यावेळी महायुतीतून जुन्नरची जागा rashtrawadi ला म्हणजे ajit pawar गटाला गेल्यामुळे सोनवणे यांनी विधानसभेची निवडणूक अपक्ष लढवली. यामध्ये त्यांनी विद्यमान आमदार अतुल बेनके आणि rashtrawadi चे sharad pawar गटाचे सत्यशील शेरकर यांचा पराभव केला. विधानसभा निवडणुकीतील विजयानंतर आमदार Sharad Sonawane यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेला आपला पाठिंबा जाहीर केला होता.